नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बाबा भटकंतीच्या अभ्यासात्मक व्लॉगमध्ये. पहिल्याच वेळी अवघड शब्द असो. आज आपण एका महत्वाच्या गैरसमजावर बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे ऐतिहासिक Kadambari. चला सुरुवात करूया अगदी बेसिक पासून. इतिहास म्हणजे फक्त गोष्टी ऐकणे नाही. एकदा एक राजा होता असं ऐकून टाळ्या वाजवणं नाही. इतिहास म्हणजे घटनांचा अभ्यास, पुराव्यांची तपासणी आणि त्या सगळ्या गोष्टींचं समजून उमजून केलेलं विश्लेषण, अनालिसिस. हे सगळं जणू वेगळ्या काळात डोकावून त्या काळाचे निर्णय, संघर्ष, नेत्यांचे मन आणि समाजाचं रूप समजून घेणं. इतिहास म्हणजे एक मोठं काचेचं भिंग, ज्यातून आपण आपल्या पूर्वजांचे जग पाहतो. त्यांच्या चुका, यश आणि विचारांचं प्रतिबिंब आपल्याला आजच्या काळासाठी उपयोगी ठरतं. म्हणून इतिहास म्हणजे केवळ भूतकाळ नव्हे, तो आपल्या वर्तमानाला दिशा देणारा प्रकाशस्तंभ आहे. खूप लोकांना प्रश्न पडतो की इतिहास वाचायचा असेल तर आम्ही काय वाचावे? आणि अर्थात याची सुरुवात होते कादंबरीपासून. का ते आपण पुढे जाणून घेणार आहोतच. त्याआधी तुम्हाला इतिहासाशी निगडीत पुस्तकांची तीन मुख्य वर्गवारी सांगतो. त्यातला पहिला साधन ग्रंथ. साधन म्हणजे मूळ स्रोत ऑर प्रायमरी सोर्सेस. इतिहासकार एखादी घटना शोधतो तेव्हा तो कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवतो? थेट अशा त्या काळात लिहिलेल्या, तयार झालेल्या किंवा सांगितलेल्या दस्तऐवजांवर. त्यांनाच आपण साधन ग्रंथ म्हणतो. मराठ्यांचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर कादंबऱ्यांवर नाही, तर साधनांवर विश्वास ठेवायला हवा. मराठ्यांच्या इतिहासातील काही महत्वाची साधनं, ज्यातील सगळ्यात गाजलेलं नाव म्हणजे कवींद्र परमानंद यांचं शिवभारत. हा एक अत्यंत महत्वाचा साधन ग्रंथ आहे, जो शिवरायांच्या कारकिर्दीचे गुणगान करतो आणि तो लिहिला आहे त्यांच्या हयातीतच, राज्याभिषेकाच्या आधी. त्यामुळे तो समकालीन ग्रंथ मानला जातो. शिवभारत म्हणजे जणू शिवरायांच्या जीवनाचं रामायण. कवींद्र परमानंद यांनी संस्कृतमधून लिहिलेला हा ग्रंथ इतिहासाला एक समकालीन, थेट त्या काळातला आरसा दाखवतो. या ग्रंथात Shivaji Maharaj फक्त राजा नव्हे, तर एक न्यायप्रिय योद्धा आणि आदर्श पुरुष म्हणून उभे राहतात. दुसरे आहे कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेली सभासद बखर. बखर म्हणजे एखाद्या घटनेचा, व्यक्तीचा किंवा काळाचा कथनात्मक ऐतिहासिक दस्तऐवज, ज्याच्याबद्दल निवांत कधीतरी बोलू. सभासद बखर हा मराठी इतिहासातील एक प्रथम श्रेणीचा साधन ग्रंथ आहे. हा इतिहासातला एक समकालीन दस्तावेज आहे. आता समकालीन या शब्दाचा अर्थ आहे त्या घटनांच्या काळात लिहिलेला किंवा त्या वेळेच्या काळाशी संबंधित. इतिहासाच्या भाषेत सांगायचं झालं तर समकालीन साधनं म्हणजे जे घटना घडत असताना लिहिलं गेलंय. सभासद बखर ही शिवाजी महाराजांच्या निधनानंतर राजाराम महाराजांच्या आदेशानं लिहिलेली आहे, म्हणून ती समकालीन साधन मानली जाते. त्यात शिवाजी महाराजांचे बालपण, युद्धनीती, किल्ले, राजकारण यांचा तपशीलवार उल्लेख आहे. याच्या विरुद्ध उत्तरकालीन म्हणजे एखादी ऐतिहासिक घटना घडून गेल्यानंतर काही दशकांनी किंवा शतकांनी लिहिलं गेलेलं साहित्य.
थोडक्यात काय, तर समकालीन म्हणजे लाईव्ह रिपोर्ट आणि उत्तरकालीन म्हणजे त्याच्यावर केलेली डॉक्युमेंटरी. या यादीत तिसरी आहे ती जेधे शकावली. हे मराठा इतिहासातील एक अत्यंत महत्वाचे आणि मौलिक समकालीन साधन ग्रंथ आहे. शकावली म्हणजे एका प्रकारचा कालपट, अर्थात टाइमलाईन, जिथे वर्षानुवर्ष घडलेल्या महत्वाच्या घटना, विशेषतः राजकीय, युद्धसंबंधी आणि सामाजिक, क्रमानुसार नोंदवल्या असतात. जेधे घराण्यांचे वंशज, जे पश्चिम महाराष्ट्रातील भोर प्रांतात आहेत, त्यांनी ही शकावली लिहून ठेवली. यात इसवी सन 1615 ते इसवी सन 1800च्या कालखंडात घडलेल्या अनेक ऐतिहासिक घटनांची नोंद आढळते, जसं की शिवाजी महाराजांचे राज्यारोहण, अफजल खान वध, किल्ल्यांची मोहीम, मराठा मुघल संघर्ष आणि पुढे छत्रपती शाहू महाराजांचा काळ. या शकावली थेट, साधी आणि घटनांवर आधारित नोंदी असल्यामुळे तिचे ऐतिहासिक महत्व खूप आहे. कल्पनाविलास किंवा साहित्यिक भाषेऐवजी त्यामध्ये तारीख, ठिकाण, व्यक्ती आणि घटना यांचे उल्लेख स्पष्टपणे दिलेले असतात. त्यामुळे जेधे शकावली ही अभ्यासकांसाठी खऱ्या अर्थाने कालानुक्रमिक, क्रोनॉलॉजिकल आणि मूळ स्रोत मानली जाते. थोडक्यात जेधे शकावली म्हणजे एक प्रकारची मराठा राजकारणाची टाइमलाईन लॉंग बुक आहे, जशी घडली तशी नोंदवली. या साधन ग्रंथांबद्दल सेपरेट व्हिडिओ हवा असल्यास कमेंटमध्ये सांगा, ठरवू त्यावर. आता तुम्हाला वाटेल साधन ग्रंथ हे सगळे जुन्या काळातीलच असतील, तर तुम्हाला म्हणून सांगतो, माझा लाडका लहान भाऊ आणि युवा इतिहास अभ्यासक Ketan Puri याचे मराठा पातशाह हे शिवरायांच्या अस्सल चित्रांचे पुस्तक आहे, ज्यात तुम्हाला शिवरायांचे रूप कसे असेल हे समकालीन पेंटिंगच्या स्वरूपात पाहायला मिळेल. तसेच माझा अजून एक युवा इतिहास अभ्यासक मित्र Rohit Pawar याने नुकतेच फॉरेन बायोग्राफीज ऑफ raja shivchhtrapati या इतिहासकार सुरेंद्रनाथ सेन यांच्या इंग्रजी पुस्तकाचे मराठीत अनुवाद केले आहे. त्यात तत्कालीन परकीयांनी आणि परदेशी प्रवाशांनी भारतात येऊन शिवाजी महाराजांबद्दल काय काय लिहून ठेवलंय याचा मूळ पुरावा वाचायला मिळतो. तुम्हाला ही पुस्तकं किताबालेकडे मिळेल, ज्याची माहिती व्हिडिओ खाली आहेच. सर्वसामान्य वाचकाला ही साधनं थेट समजणं थोडं अवघड असतं, म्हणून अभ्यासक ही साधनं वाचून त्यावर संशोधन करून जे लिहितात त्याला म्हणतात संदर्भ ग्रंथ, अर्थात सेकंडरी सोर्सेस. Shakakarte Shivray हा विजयराव देशमुख सरांनी लिहिलेला अत्यंत अभ्यासपूर्ण आणि विस्तृत असा संदर्भ ग्रंथ आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा इतिहासावर आधारित अभ्यास करून तयार करण्यात आला आहे. हा ग्रंथ कोणतीही काल्पनिक कथा न मांडता मूळ साधनांचा, जसे की बखरी, शकावल्या, फारसी पत्रव्यवहार, डच, पोर्तुगाल दस्तावेज यांचा खोल अभ्यास करून लिहिला गेलेला आहे.
पुस्तकात शिवरायांच्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंतच्या प्रत्येक टप्प्यावर सखोल माहिती, तसेच त्या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, लष्करी आणि धार्मिक परिस्थिती यांचं विश्लेषण दिलं आहे. या ग्रंथाचे संदर्भ इतके ठोस आणि तपशीलवार आहेत की प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी आणि कधी कधी पानाच्या खालच्या भागात मूळ स्रोतांचे म्हणजे ओरिजिनल सोर्स यांचे स्पष्ट संदर्भ दिलेले असतात, जसे की सभासद बखर, शिवभारत, डच डायरी, आदिलशाही फरमाना इत्यादी. त्यामुळे Shakakarte Shivray हे पुस्तक कल्पना विलासमुक्त, फ्री फ्रॉम इमॅजिनेशन आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून विश्लेषणात्मक, अनालिटिक चरित्र म्हणून ओळखले जाते. इतिहास अभ्यासक, अभ्यासू वाचक आणि संशोधक यांच्यासाठी हा ग्रंथ एक विश्वासार्ह स्रोत मानला जातो, कारण तो भावनिकतेऐवजी वस्तुनिष्ठतेवर, बेस्ड ऑन ऑब्जेक्टिव्हिटी आधारित आहे. शिवरायांचे आरमार हे पुस्तक Mehandale यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या आरमाराची, म्हणजेच समुद्रावरचं सैन्य, याची विस्तारित माहिती दिली आहे. शिवाजी महाराजांनी कोकण किनाऱ्यावरून आपलं साम्राज्य वाचवण्यासाठी आणि परकीय शक्तींना, जसं की सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज, थोपवण्यासाठी आरमार तयार केलं. Mehandale सरांनी या पुस्तकात महाराजांचं आरमार कसं होतं, त्यात कोणती जहाजं होती, बंदरं कुठली होती, लढाया कशा झाल्या याचा सगळा इतिहास पुराव्यांसह सांगितला आहे. हे पुस्तक इंग्रज, डच, पोर्तुगीज लोकांनी लिहिलेल्या नोंदी तसेच मराठी आणि फारसी भाषेतील मूळ साधनं वापरून लिहिलं आहे. शिवाजी महाराजांनी आरमार उभं करून समुद्रावरही स्वराज्याचं वर्चस्व प्रस्थापित केलं, ही गोष्ट या पुस्तकातून अगदी स्पष्ट होते. थोडक्यात हे पुस्तक आपल्याला सांगतं की शिवाजी महाराज फक्त भूपती नव्हते, तर समुद्रावरच्या लढाईतले जलपती सुद्धा होते. आजही इतिहास संशोधक, UPSC विद्यार्थी, मराठा इतिहासावर काम करणारे माझ्यासारखे युट्यूबर्स हे पुस्तक अभ्यासतात. santaji ghorpade हे पुस्तक jayshingrao pawar यांनी लिहिलेलं एक अभ्यासपूर्ण संदर्भ ग्रंथ आहे. या ग्रंथात छत्रपती राजाराम महाराजांच्या काळातले प्रसिद्ध मराठा सेनापती santaji ghorpade यांचं जीवन, युद्ध कौशल्य, पराक्रम आणि ऐतिहासिक महत्व यांचं सविस्तर वर्णन केलं आहे. santaji ghorpade, ज्यांना आजची पिढी लाडाने संताजी बाबा म्हणते, ते छत्रपती राजारामांचे प्रमुख सरसेनापती होते आणि मुघल साम्राज्याच्या विरोधात त्यांनी धडाडीने लढा दिला. याबद्दल आम्ही नुकताच झालेल्या भैरवाचा भंडारा स्वारी दख्खन या आमच्या स्टोरी टेलिंग शो मध्ये सांगितले होते.
मुकर्रब खान, शेख निजाम, छत्रपती sambhaji महाराजांनी त्याला पकडलं, त्याच्या sambhaji महाराजांच्या हत्येचा बदला घेतला या मुकर्रब खानाला मारून santaji घोरपडेंनी. जान निसार खान, तहव्वूर खान या दोघांना त्या बिदनूरच्या राणीवर हल्ला करून जात होते त्यावेळेस मारून टाकलेले.
औरंगजेब हा दक्षिण भारतात मराठ्यांचं स्वराज्य मोडून काढण्यासाठी मोठ्या मोहिमेवर आला असताना संताजी बाबांनी आपल्या चपळ युद्धनीती, गनिमी कावा आणि गतिशील सैन्याने मुघल सैन्याची अक्षरशः झोप उडवली.
जयसिंगराव सरांनी या पुस्तकात मराठा इतिहासातील विविध साधनं, बखरी, पत्रव्यवहार आणि इतर संदर्भ ग्रंथ वापरून संताजींचं व्यक्तिमत्व आणि योगदान आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे. या पुस्तकात केवळ युद्धवर्णन नसून त्यांच्या कुटुंबाचा इतिहास, राजकीय संबंध आणि त्यांच्या मृत्यूभोवती असलेल्या उलटसुलट घटनांचं विश्लेषण देखील आहे. थोडक्यात santaji ghorpade हे पुस्तक एका वीर पण इतिहासात थोडं दुर्लक्षित झालेल्या सेनापतीचं ज्वलंत आणि पुराव्यावर आधारित चित्रण आहे. मराठ्यांच्या गनिमी काव्याचं प्रत्यक्ष उदाहरण पाहायचं असेल तर हे पुस्तक जरूर वाचावं. आता बोलूयात सगळ्यांच्या लाडक्या प्रकाराबद्दल, अर्थात इतिहासावरील कादंबरीवर किंवा हिस्टॉरिकल fiction वर. Kadambari म्हणजे एक मोठी गोष्ट जी पुस्तकात लिहिलेली असते. ही गोष्ट कधी खऱ्या घटना घेते, पण त्यात लेखक आपली कल्पना मिसळतो. इतिहासावर आधारित कादंबऱ्या म्हणजे ऐतिहासिक कथा, जसा की raja shivchhtrapati, छावा, sambhaji, श्रीमान योगी. या पुस्तकांमध्ये Shivaji Maharaj, sambhaji महाराज यांचं खरं जीवन दाखवलं जातं, पण त्यात बरेच संवाद, भावना, प्रसंग हे लेखकाने स्वतः तयार केलेले असतात. म्हणूनच Kadambari म्हणजे इतिहास नाही, तो इतिहासावर आधारित कल्पनाविलास अर्थात fiction असतो. वाचायला खूप छान वाटतं, पण त्यातून इतिहास शिकायचा नसतो. थोडक्यात Kadambari म्हणजे थोडं खरं आणि खूप कल्पना. हे अभ्यासासाठी नाही तर मनोरंजनासाठी आणि वाचनातील आवड वाढवण्यासाठी छान. कितीतरी कादंबऱ्या तुम्हाला माहीत आहेतच, त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. यातील सगळ्याच गोष्टी खऱ्या वाटतात, पण ऐतिहासिक दृष्टिकोनातून तपासल्या तर त्या ठरत नाहीत. आणि मग काय होतं, लोक त्या गोष्टी खऱ्या मानतात. कादंबऱ्या वाईट नाहीत, मी पुन्हा सांगतो, कादंबऱ्या वाईट नाहीत. त्या आपल्याला इतिहासात रस निर्माण करतात. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंच्या raja shivchhtrapati या कादंबरीने महाराज अगदी लोकांच्या माझघरात नेलं असं खूप लोकांना वाटतं, पण त्यावरून आपण थेट इतिहास शिकतोय असं समजणं खूप धोकादायक. सध्या तर पुस्तकांच्या बाजारात काल्पनिक कादंबऱ्यांचा अगदी पूर आला आहे. म्हणजे इतिहासात ज्यांच्याबद्दल आजही काहीच माहिती उपलब्ध नाही, हेच त्यांचे सगळ्यात मोठे यश होते. त्यांच्याबद्दल आजचे कादंबरीकार अगदी चार चार खंड पुस्तक लिहितात. लोक ती आवडीने वाचतात आणि आपल्याला इतिहास समजला या टिमक्या मिरवतात. ही खूप मोठी शोकांतिका आहे. नाव घेऊन मला त्या कल्पना विलास पुस्तकांना प्रसिद्धी द्यायची नाहीये, पण लहानपणी चंपक चांदोबाकडे तुम्ही ज्या पद्धतीनं पाहत होता तसंच यांना सुद्धा पाहावं, वाचावं असं मला वाटतं. या कादंबऱ्या वाचणारे इतिहासाच्या बाबतीत अजूनही लहानच आहेत म्हणा. या तीन साहित्य प्रकारातील फरक नक्की काय हे थोडक्यात समजून घ्या. सगळ्यात आधी साधन ग्रंथ हे मूळ स्रोत आहे, आपण त्यांचा संदर्भ घेऊ शकतो, यात कल्पना नाही आणि हे 100% ऐतिहासिक प्रमाण आहेत. त्यानंतर येतात संदर्भ ग्रंथ, हे सुद्धा मूळ स्रोत आहेत, आपण त्यांचा संदर्भ घेऊ शकतो, त्यात थोडीफार कल्पना असते आणि 80 ते 90% ऐतिहासिक प्रमाण आहेत. सगळ्यात शेवटी येते ती Kadambari, हे मूळ स्रोत नाहीत, आपण त्यांचे संदर्भ देऊ शकत नाही, यात खूप सारी कल्पना असते आणि हे 10 ते 20% प्रमाण मानू शकतो.
शेवटी काय, तर एक फ्रेंच इतिहासकार चार्ल्स सेंगबोस म्हणाले, "History is made with documents, no documents, no history." सांगतो, इतिहास कागदपत्रांमधून तयार होतो. कागदपत्रे नाहीत तर इतिहासही नाही. आता इथपर्यंत व्हिडिओ पाहताय म्हणजे थोडंफार समजलं असेल असं मानतो. बाकी T-shirt कुठून घ्यायचं हे तुम्हाला माहीतच आहे, तरी अधिक माहिती खाली लिहून ठेवतो. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या Kadambari प्रेमी, पुस्तकातील Kadambari बरं का, मित्रांना मैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा आणि तुम्ही पण करा. भेटू लवकर. जय शिवराय. खतरनाक.